पिशव्या नाही निघालो, समोर नळा बायका पाणी भरत होत्या.
म्हणजे भरत असतील.
मला म्हणले राम राम दाजी, रात्री हानी म्हणलंय झालं वाटतं.
राम राम दाजी.
आईला म्हणलं हानी म्हणलं घरात गेला नाही ना बायका असते कोणी सांगितलं, पण जाऊ दे म्हणलं दाजी यांना तर चेष्टा करत असते.
कोणी सांगितलं? करत असतील.
तसंच पुढे गेलं तर सायकलीवर एक पेपरवाला येत होता, पेपर पेपर करत. मला बघितलं, सायकल थांबवली. म्हणला राम राम पाहुणं.
राम राम पाहुणा.
त्या म्हणलं राम राम. म्हणलं रात्री हानी म्हणलंय जोरात झालं वाटतं.
अरे बाबा जरा तार कमी कर, तार तुटली तर तुझी अडचण व्हायची.
आईला म्हणलं नाही तुटणार. म्हणलं हानी घरात गेलं नाही पेपरवाल्याला बातमी दिली.
कोणी सांगितलं?
पण जाऊ दे म्हणलं. तसंच पुढे गेलो दुकानात, पाच रुपये दिले, दूध पिशवी घेतली. माघारी फिरणार तेवढा दुकानदार
अय जरा शांत बस, तू एकटाच नाही, सारी पब्लिक बसलेली.
मा तेवढ्याच त्या दुकानदार काय म्हणतोय, थांबा पाहुणं. म्हणलं आता काय झालं? म्हणलं रात्री हानी म्हणलं झालं वाटतं.
आणि
आईला म्हणलं अख्ख्या गावाला हानिमूनचा रोग आहे काय?
रोग आहे की काय?
तेवढ्यात मला राग आलेला. रागाच्या भरात घरी आलो, बायकोच्या अंगावर दूध पिशवी फेकली.
फेकली.
म्हणलं काय तुझ्या गावात काय तुझ्या गावाले? दीदी म्हणते हानिमून लय जोरात, हानिमून लय जोर. आज जगाच्या वेगळं मी काय केलं, माझं काय चुकलं?
मी काय केलं? चुकला.
बायको म्हणली तुमचं लय चुकलं. अगं म्हणलं माझं काय चुकलं?
काय चुकला?
म्हणली वरती शर्ट घातला तुमचा, खाली परकर घातला माझा.
बावळट, तुला एवढं कळलं नाही?
काय
हे बघ मी काय, अरे बाबा त्याच पद्धतीनं जसं तुझं तसं माझं.
हा बघ तुझं काय चाललंय? काय काय झालं काय?
अरे काय मला एक सांग, तुझी बायको आणि ते मी काढून दिलेलं पोरग बरं आहे का रे?
हा ऐक इकडे इकडे. माझी बायको तू काढून ना, माझी बायको तू काढून दिलेलं पोरग, मी काय मिलिटरी दिलो का?
मारतो कशाला? अरे बाबा तसं नाही, मला माहित होतं मी ही गोष्ट तुला सांगितल्यानंतर तुझ्या पोटात शनिवार रविवार येणार.
मग अरे कुणाला बी राग येणार
अरे तू मला सांग, आज दुष्काळी परिस्थिती आहे की नाही?
आहे.
आहे की नाही? गावात विहिरीला पाणी कुणाचे आहे?
अरे बाबा गावा शेजारी तुझीच विहीर आहे, तुझ्या विहिरीला पाणी,
बरोबर आहे. गावातली महिला सगळ्या धुण्यासाठी पाणी वापरण्यासाठी कुठे येतात?
तुझ्या विहिरीवर
विहिरीवर. मग तुझी बायको देखील धुणं धुण्यासाठी तुझ्या त्या बारक्या पोराला घेऊन विहिरीवरती आली.
पिंट्याला
अरे त्या पिंट्याला फार हट्टी मुलगा आहे तुझा.
लय अकरा बाय.
अरे ते खेळता खेळता विहिरीत पडलं, म्हणून ते विहिरीत पडलं आणि तुझी बायको म्हणाली भाऊजी हे माझं आमचं पोरग विहिरीत पडले, त्याला काढून द्या.
हा हा बरोबर आहे ना आता?
म्हणून मी तुला विचारणार आहे, तुझी बायको आणि मी काढून दिलेलं पोरग बरं आहे का?
आणि असं म्हणाय काय तुझ्या तोंडावर ईद पडले असते का?
अरे बाबा म्हणत होतं पण,
तुझी बायको आणि तुझं विहिरीत पडलेलं ते काढून दिलेलं पोरग बरं आहे का?
अरे म्हणत होतं पण तुला दम कुठं आहे? हे बघ तुला याच्यासाठी बोलवले, आपल्या गावची यात्रा आली आणि गावची यात्रा सादर करायची म्हणलं की कार्यकर्त्याशिवाय यात्रा होत नाही, म्हणजे गावाला पुढारी पाहिजे.
बरं का कशासाठी बोलव? हा बरोबर आहे. बरं, आणि त्याच्यातील आपण दोघं म्हणजे फार टाकून दिलेले,
बरोबर आहे. अरे आज टाकून दिलेलं कसं आहे, कसं काय असं ना, आपण गावचं काम करतोय ना,
पण पैसे जमा करायसाठी हुशार आणि कर्तबगारी वाला माणूस कोण?
कर्तबगार माणूस पाहिजे. अरे ते आपले सिंगारे मामा, ओ सिंगारे मामा,
द्यावाच.
राम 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 राम. कसं काय बरं चाललंय?
अगदी आनंद आहे आनंद.
तुम्हाला पाहिला तुमच्या घराच्या बाजूने चाललो होतो, तुमच्या पोरानं मला आवाज दिला.
म्हणजे
तुमचा पोरगा तो आंबोल, त्यानं मला आवाज दिला.
हा अमोल अमोल
मला म्हणे काका काका इकडे या म्हणे.
इकडे या.
आता लेकरानं हाक मारलं, मला जावं लागलं.
जावं लागलं.
तो म्हणे मला म्हणे काका तो आमचा शंभर समोरचा पिंट्या नाही का म्हणे, त्या पिंट्याला काय भाऊ आहे म्हणे, मला भाऊच नाही ना म्हणे,
हा हा बरोबर आहे, त्याचं बा म्हणणं बरोबर आहे.
तुझा पोरा म्हणला.
हा ते म्हणलं असं
मग माझ्या बापाला सांगा मला एवढ्या याच्यात मला भाऊच पाहिजे म्हणे, भाऊ तयार करा.
भाऊच पाहिजे.
अरे म्हणलं तुझे आई बाबा काय म्हातारे झाले, वर्षभरात तुला भाऊ होईनच.
म्हातारे झाले का? होईल.
नाही नाही म्हणे वर्षभरात नाही पाहिजे, भाऊ पाहिजे तर मला पंधरा दिवसाच्या आतच पाहिजे म्हणे.
ओय
बुवा. त्यानं हट्ट धरला हो.
आता हे पंधरा दिवसात होण्याची गोष्ट आहे का?
तो म्हणे मला भाऊ पाहिजे तर पंधरा दिवसाच्या आतच.
हे लय आटी पोरग आहे, शक्य नाही.
अरे म्हणलं बाबा ते कसं शक्य आहे रे, वर्षभरात लागलं तर तुला भाऊ होईल.
होईल,
त्या बापाला मी सांगतो तुला भाऊ तयार करायचा. तो म्हणे नाही नाही नाही, कसं काय होणार नाही म्हणे, पंधरा दिवसात मला भाऊ. म्हणलं नाही होणार बाबा. तो म्हणे माझे वडील बिल्डिंग कॉन्ट्रॅक्टर आहे म्हणे, Building एखादा साहेब तर म्हणा माझ्या बापाला का आठ दिवसात मला ही बिल्डिंग तयार पाहिजे.
बरोबर आहे. building contractor बिल्डिंग पाहिजे.
मग माझा बाप काय करतो म्हणे, बसा बसा माणसं वाढवतो म्हणे, आणि लगे आठ दिवसात बिल्डिंग.
लगेच माणसं वाढवतो. आठ दिवसाचा काम दहा चार दिवसात.
मग तसं माझ्या बापाला माणसं वाढवून मला पंधरा दिवसात भाऊ.
माणसं वाढवत काय माझं काय
म्हणजे तुझा पोरगा असं म्हणत होता.
ते म्हणत असेल जाऊ द्या, कसं आहे हट्टी येते लय.
साबळ्याला बोलून घ्या. अहो साबळे,
कोण आहे ग?
ओय कोण आहे ग?
आणि याच्या स्वप्नात सगळ्या बायकाच येतात बाबा पाहतो, याला काही लाज आहे का?
काय याला काय कळतं का नाही याला?
कोण आहे म्हणतो.
ओय ओ साबळे,
अहो आलं का? राम राम, या या या, राम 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 राम
राम राम मित्र, राम राम.
राम राम. तुम्हाला काही माणसाचा आवाज ओळखायला येतो काही?
राम राम.
कसं बरं चाललं.
कस काही बरं चाललं ना?
अगदी आनंद
हा आनंदात आहे, आनंदात.
लेकरं बाळा कशी काय? पोरं सोर
म्हणजे
खुशाल आहे. बायका पोरं सोरण काय मुलं वाळा लेकरं बाळा वेगळं आहे हा हा एकदम आनंदात आहे ते.
एकच झालंय. बरं आई वडील कशी काय? म्हातारा म्हातारी
काय तोंडात झालं? अरे म्हातारा म्हातारी आई वडील एकच झालं बाबा.
फरक आहे.
कसं काय?
आई वडील म्हणजे तुमचे आई बाप, म्हातारा म्हातारी म्हणजे आजा आजी.
आई बाप. हा बरोबर बरोबर. आम्ही गाडव.
बरोबर आहे, फरक आहे.
दोन्ही जोड्या खुशाले.
हा हा
साधारण तुमचं ठीक आहे, ते बरं आहे.
बरं बरं बरं.
तुम्ही कोणाचे पोर आहे?
होय
याला अख्ख्या गावाला चक्कर मारला.
आणि आता विचारतो
तो आमचा अक्का सातबारा विचारला आणि म्हणतोय कोणाचे नीट चेहरा बघून ओळख ना. हे सगळं मोग मी विचारलं मी आयुष्यभर तुम्हाला ओळखलंच नाही,
अरे आम्ही तुझ्या जीवाचे मित्र आहोत.
पण थोडी थोडी ओळख पटायला लागली बरं का.
मी शिंगारे.
मी साबळे.
हा
साबळे का तू? ठकबाई मोताडीचा मुलगा.
ए, अरे ठकूबाई कोण आणली आता इथं?
अरे तुम्ही काय ऐकलं?
बोचाडी मग
अरे बोतडी नाही, ठोकवाई बोचरी.
उतरी.
हा, अरे जवानपणामध्ये साबळ्याच्या म्हातारीचे दात पडले, जवानपणामध्ये दात पडल्या, गेली नाही गेली या ठोकवाई बोचरी, मळ्यात गेली या ठोकवाई बोचरे, ठोकवाई बोचरीचा मुलगा तो अमरला रामाच्या अंगाचा पुतणी.
हा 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 असं आहे का? हा मी अमर अमर. ऐ, रामाच्या कोण?
अरे गजाई गचकीचा नातू
ए गंगा कसाय गचकी कोण दादा?
सिंदगारे, सिंदगारे घोगरगावकर राईट ओळखले.
काय याला बरोबर ओळखलं.
खंडू खुपच्याचा नातू.
माझा अर्धा माझा अर्धा
साधारण तुमचं बरं बरं चांगले.
एकदम.
हे अमर आईला तुला एक विचारायचं राहिलं रे.
हो काय रे?
हे तुझ्या बहिणीच्या अंगाला कुत्र चावलं ते बरं आहे का रे?
अरे बियाला बिला तर नाही ना? बियाला बिला तर नाही
नाही बाबा, आईच्या त्याच्या बांधीड नाही आहे रे, गळ्यात माळ आहे ना दादा, ही काय येत नाही दादा.
का? कशाची? हा अरे पण तुझ्या बहिणीच्या आम्हाला पुत्र म्हणजे हे काय मग?
हा? मग तुला अवघड वाटलं, तुला अवघड वाटलं, खरं सांग, तुला एकच बहीण, तिला दोन मुलं, दोन मुलं, एक लहान मुलगा किती लाडकं, लहानपणापासून तू त्याला वळण लावलं, ते तुझ्याकडेच राहत, तुमच्याकडेच राहत का नाही?
अरे कुणाला वाटलं? हा हा दोन मुलं. हा ते तर एकदम लाडकं असेल. बरोबर. आमच्याकडे जाऊ
त्याचं नाव काय? अमोल.
अमोल.
अमोल. तुम्ही त्याला लाडा लाडा काय म्हणत्या?
आम्ही
आम्या. मग त्या आम्याला कुत्रा चावलं ते बरं आहे.
नाही त्याचं बरं आहे, पण तो असंच का म्हणला नाही तुझ्या बहिणीचा पोरगा आहे अमोल, त्याला कुत्रा चावलं.
अरे तेच म्हटलं ना, आता आम्या कोणाचा?
पण अमोल म्हणाय का तुझ्या तोंडावर हीच पोरगी असते.
अरे पण तुम्ही लाडा लाडा त्याला आम्याच म्हणता ना, मग आम्या कोणाचा?
आम्ही म्हणतो ना
तुझ्या बहिणीचा. मग त्या आम्या तुझ्या बहिणीच्या आम्याला कुत
आवाज बंद बस.
बरं जाऊ द्या मित्रांनो, बोलल्या बोलल्यामध्ये टाइम घेतल्यामध्ये काही अर्थ नाही. अरे तुम्ही जीवाच्या जीवला मित्र भेटले, माझ्या मनाला फार आनंद वाटला. उडलेला पाता पाला पाचवा ताप एक ठिकाणी झालो, त्याची म्हण मित्राशी मित्र भेटे आणि मनाचा संशय मिटे. तर आपण जमलो एक दोन तीन चार मित्र. तर आपल्या जीवाचा जीवला मित्र कोण?
कोण?
लाला कुमार.
हा कुमार नाही, कुंभार.
लाला कुमार.
कुंभार.
अरे कुमार नाही रे, कुमार.
कुमार नाही, कुंभार.
मग
अरे कुमार नाही तर कुमार, आता तुम्ही आवाज द्या, त्याला बोलवून घ्या.
त्याला बोलून घ्या. त्याला एकच सांगायचं, तुझ्या जीवाचा जीव मित्र विनायक साबळे असर गडेकर तुझ्या बेटीसारखा आतुर झालेला आहे, त्याला
हा
बर बर, मी आवाज देतो, थांबा.
ताबडतोब सांगा. आणि विनायक साबळे आता कमी राहिला नाही म्हणा. अरे तुझ्यासारखा भिकारी नाही, भलती श्रीमंती झाली.
पाहिली ना
अरे त्याच्या धोतर जर पाहिलं धोतर दहा हजार रुपये धोतराचं आहे.
हा दहा हजार रुपये होता.
हो, अंगा शर्ट जर पाहिला पाच हजार रुपयाचं शर्ट.
हा बापरे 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 बापरे.
पंधरा.
हा ना
डोक्यात टोपी जर पाहिली पाचशे रुपयाची टोपी.
हा ना हा ना
हम्म, साधा राहिला नाही.
साधा राहिला नाही म्हणा. परवाच्या दिवशी त्याची बायको माझ्या घरी पीठ मागायला आली.
काय
ओ साबळे, मला एक शंका येते बघ.
हा काय?
तुम्ही एवढे बाहेरले कपडे घालताय, पण मग त्या चहावाल्याने कानाखाली काऊन मारली?
हा
कानाखाली काऊन?
अरे कानाखाली काढून मार द्या आवाज द्या. ओ लाला कुमार समनापूरकर.
राम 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 राम.
राम राम.
कसं काय चाललं बाबांनो?
अगदी आनंद बाबा.
सगळी जमून आले, आनंद वाटला. तुमचं कोण केलं काय?
ओय, कोण गेलं काय रे मित्र? तुला भेटायला बोलवलं, बोलतो कोण गेलं काय?
ओ विनायक साहेब, राम राम.
राम राम मित्रा, राम राम. या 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 या.
काही करतोय काय?
हे असं साखर बोलू सर भेटणं कुठून
काय रे?
लाला कुमार, अरे तुझी माझी बऱ्याच दिवसापासून गाठ भेट नाही.
हा बरोबर आहे.
हा तुझ्या भेटी आतुर झालो आतुर.
हा हा
हा म्हणून तुझी आठवण काढली. अरे आम्ही जमलो दोन चार मित्र.
मी ऐकलं होतं म्हणजे कपड्याची तुझी फॅशन बदलली म्हणून.
हो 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 हो.
काय ती कोट, काय ती शर्ट, टोपी काय तर पाचशे रुपयाची आणि दोस्तर काय दोन हजाराचं.
काय तो कोण? अरे एवढंच रे, दोन हजाराचा
तुझ्या आणि काय मारवाडी ठेवला होता काय?
मारून ठेवला होता काय?
त्या आईला मला म्हणतो भिकार,
अरे एवढंच रे, संध्याकाळ जर गेलो पाय पाय जात नाही.
पाय पाय जात नाही.
मारुती कार घेऊन जातो, मारुती कार.
मारुती काय?
होय, आणि मारुती कार तिकडे फेकून पाय पाय काय
वापरलेली वस्तू.
अरे तुला लोकांच्या गाडीत कोणी बसून देत नाही आणि मारुती कार घेऊन कशाला धक मारायचा तुला?
हे सांगू नको चार माणसायला.
बरं कशासाठी बोलावलं?
हे बघ, आपल्या गावची यात्रा आली, आपण जमलो दोन चार मित्र आहे का नाही?
हा बरोबर आहे. हा
तर आमच्या म्हणजे काही का वाईना. आता शिंगारे मामा सुद्धा मुरादी आहे, परंतु त्यांचं वय झालेलं आहे.
हो हो
बरोबर आहे.
हो वय झालेलं आहे. आता तू त्यांना दाखवा मुलगा आपल्या गावामध्ये तुझी बुद्धिमत्ता चांगली चालली, त्याकरता म्हणून म्हटलं तू काहीतरी विचार सांगा.
खरं
हा यात्रा.
म्हणजे गावची यात्रा. बरोबर आहे, यात्रा गावची बनवली पाहिजे.
राम राम मित्रांनो, राम राम.
राम राम.
राम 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 राम.
कसं काय, बरं आहे?
अगदी आनंदी आनंद.
हा सगळं कुशाला शिंगारे.
या.
अरे बाबा, मुंबईला गेलो, मुंबईला मोठा धंदा केला, तुमच्यावाली मला आठवण झाली मुंबईला. आणि विटीला उतरलो आणि विटीमध्ये हॉटेलमध्ये शिलो आणि प्या प्या लागलो, तुमची आठवण झाली. म्हणलं चला बाबा भेटायला.
हा,
बाबा तुमच्याकडे भेटायला आलो. आता विचार काय आहे तुमचा?
गावची यात्रा आली, यात्रा करता आम्हाला कार्यक्रम आणायचा आहे, तर कोणता कार्यक्रम तुझ्या डोळ्यापुढे भाऊ?
माझ्या डोळ्यापुढे एकच कार्यक्रम आहे. पैसे किती गेलं तरी जाऊ द्या, पण तमाशा तोच आणायचा.
हा, कोणता रे?
मास्टर नाना सोनवणे सर कल्पना सोनवणे हा तमाशा चांगला आहे.
पोर बरे आहे ना? पण नाही विचारलं मी आधी.
तुला काय करायचे? आपल्या कार्यक्रमाची गरज आहे, पण जायचं कसं? वजनात आई नाही बाईला बाई आली तर
आई नाही, बायला बाय सोडायची नाही.
मार खाल्ल्याशिवाय यायचंच नाही. नालायका.
अरे तसं नाही बाबा, आपल्या गावची तारीख लगेच गुंतवून द्यायची.
बरोबर आहे, जायचं पण व्यवस्थित जायचं.
हा हा चला.
चलायचं ना? चला.
चला
चला.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.